नमस्कार मंडळी, मुलांच्या शाळेला सुट्ट्या सुरू झाल्या तर आज आपण मुलांच्याच आवडीचा मस्त असा खाऊ बनवूया. मुलंच काय, मोठी मंडळीसुद्धा जास्त आवडीने खातात. सर्वप्रथम गॅसवर एखादं भांडं किंवा कढई कमी आचेवरती गरम होण्यासाठी ठेवायचं. त्यानंतर इथे पाहू शकतात मी 3 केळी घेतलेल्या आहे, अगदी पिकलेल्या घ्यायच्या, वरतून असे ब्राऊन स्पॉट पडलेले असतात ना त्या केळी घ्यायच्या. तुम्ही पाहता इथे ह्या केळी अगदीच बारीक आणि लहान लहान आहे म्हणून मी 3 घेतल्या, पण केळी थोडीशी जाड आणि मोठी असेल तर फक्त 2 केळी घेतल्या तरीही चालतील. आता बेस्ट रिझल्ट आणि बेस्ट चवीसाठी ना केळी थोडी जास्त पिकलेलीच घ्यायची. तुम्ही जर ताजी ताजी केळी घेतली ना तर इतकी चांगली चव येणार नाही, म्हणून असे वरतून स्पॉट पडलेले असतात, थोडी जास्त पिकलेली असती ना तीच केळी वापरा, चव खूप छान लागते. आता तिन्ही केळींचे साल काढून घेतले आणि तुकडे करून घेतले, मध्ये थोडंफार लागलेलं असेल ते काढून घ्यायचं. आता ह्या केळी आपल्याला फोर्कच्या मदतीने मॅश करून घ्यायच्या आहे. फोर्क किंवा मॅशरच्या मदतीने तुम्ही मॅश करून घेऊ शकतात. खाताना मध्ये मध्ये केळीचे चंक्स लागतात ना, खूप छान चव लागते. पण तुम्हाला हवं तर तुम्ही मिक्सरला पेस्ट करून घेतली तरीही चालेल, पण मी सजेस्ट करेल बेस्ट रिझल्टसाठी असंच फोर्कने मॅश करा. आणि आपण गॅसवर सर्वात आधी भांडं गरम करायला ठेवलं आहे, भांडं गरम करायला ठेवायला अजिबात विसरू नका. छान मॅश करून झालं, आता विस्कच्या मदतीने एकदा फिरवून घेऊया, म्हणजे एकसारखी केळी मॅश होईल. इथे आपली केळी मॅश झाली आहे. त्यानंतर आपल्याला यामध्ये अर्धा कप रूम टेम्परेचरचं दूध घालायचं आहे. तर दूध आधी गरम करून संपूर्ण गार झालं की मग घालायचं, फ्रीजमध्ये ठेवलेलं दूध वापरायचं नाही. अर्धा कप दूध घातलं, त्यानंतर 6 टेबलस्पून आपल्याला यामध्ये तेल घालायचं आहे. तर साधं रिफाईंड ऑइल घालायचं, कुठलंही फ्लेवरचं तेल घालायचं नाही, जसं की शेंगदाणा, तीळ हे तेल घालायचं नाही, साधं रिफाईंड ऑइल घालायचं. तर 6 टेबलस्पून तेल घातलं आणि व्यवस्थित ढवळून घ्यायचं आहे, मिक्स करून घ्यायचं आहे. जास्त मिक्स वगैरे करण्याची गरज नाही आहे, फक्त एकदा थोडंसं फिरवून घेऊया. त्यानंतर यामध्ये आपल्याला एक 4-5 ड्रॉप व्हॅनिला इसेन्स घालायचा आहे. व्हॅनिला इसेन्सने या केकची चव खूप छान लागते. आज आपण banana cake करतोय, मुलांना फार आवडतो, एकदा तरी माझ्या पद्धतीने करून पहा, चुकण्याची शक्यता 0% सुद्धा नाही आहे, इतकी परफेक्ट कृती तुम्हाला सांगितलेली आहे. आता आपल्याला यामध्ये घालायची आहे पावडर शुगर म्हणजे पिठी साखर 3/4 कप म्हणजेच 0.75 कप. केक वगैरे करताना ना शक्यतो असे मेजरिंग कप्स आणि स्पून वापरायचे, म्हणजे प्रमाण अगदी परफेक्ट होतं आणि पदार्थ व्यवस्थित तयार होतो. पण नसेलच तर घरातली कोणती एखादी वाटी आणि मग चमचा सेट करून घ्या. आता ही 3/4 कप पिठी साखर आपण यामध्ये घातली आहे. 0.75 कप, 3/4 कप म्हणजे 0.75 कप, 1 कपला थोडीशी कमी. सुरुवातीला यामध्ये व्यवस्थित मिक्स करून घ्यायची, पिठं घालण्याआधीच, म्हणजे गाठी गुठळ्या वगैरे होत नाही. घरातलीच साखर मी मिक्सरला दळून घरीच पिठी साखर तयार करून घेतली होती. हवं तर तुम्ही याऐवजी ब्राऊन शुगर वापरली तरीही चालेल.
आता सर्व साहित्य व्यवस्थित मिक्स करून झालं. यावर ही अशी लहान चाळणी ठेवायची, त्यामध्ये 1 कप आपल्याला मैदा घालायचा आहे. तर मैदा कपमध्ये भरताना जास्त दाबून वगैरे भरायचा नाही, वरचे वर भरायचा. आणि मैदा आपण घातल्यानंतर कट आणि फोल्ड मेथडने हलक्या हाताने व्यवस्थित एकजीव करून घ्यायचं. आपल्याला यामध्ये अजून पीठ घालायचं आहे, पण सुरुवातीला 1 कप मैदा व्यवस्थित मिक्स करा. संपूर्णच एकत्र घातलं ना तर खूप घट्ट होतं, व्यवस्थित एकजीव करता येत नाही, म्हणून 2 बॅचेसमध्ये घालायचं. तर 1 कप मैदा आपण व्यवस्थित एकजीव केला. परत यावर ही लहान चाळणी ठेवायची आणि अर्धा कप आता आपण गव्हाचं पीठ घालतोय, म्हणजे 1 कप मैदा आणि अर्धा कप गव्हाचं पीठ दोन्ही मिळून 1.5 कप आहे. आता केक छान फुलावा, जाळीदार आणि मऊसूत व्हावा यासाठी आता आपल्याला यामध्ये बेकिंग सोडा आणि बेकिंग पावडर दोन्हीही घालायचं आहे, दोन्ही वेगवेगळे असतात. तर यामध्ये सुरुवातीला आपल्याला 1 टीस्पून बेकिंग पावडर घालायची आहे. बेकिंग पावडर घातल्याने केक आतून मऊसूत होतो आणि छान फुलतो, खाताना घशात अजिबात अडकत नाही. तर ही 1 टीस्पून बेकिंग पावडर आहे. टीस्पूनमध्ये भरताना बोटाने अशी लेवल करायची म्हणजे प्रमाण अगदी अचूक होतं. गव्हाच्या पिठासोबतच चाळणीवर घालायची. त्यानंतर अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घ्यायचा आहे, जो भजी वगैरे करताना आपण वापरतो. बेकिंग सोडा घातल्याने केक छान आतून जाळीदार होतो आणि स्पॉन्जीसुद्धा होतो. तर 1 टीस्पून बेकिंग पावडर आणि अर्धा टीस्पून बेकिंग सोडा घेतलाय. गव्हासोबतच यालासुद्धा चाळून घ्यायचं गव्हाच्या पिठासोबत आणि कट आणि फोल्ड मेथडने व्यवस्थित एकजीव करायचं. सुरुवातीला आपण 1 कप मैदा आणि नंतर अर्धा कप गव्हाचं पीठ वापरलंय. त्यासाठी सांगितलेलं संपूर्ण प्रमाण अगदी अचूक आहे, परफेक्ट गोडी आणि परफेक्ट टेक्स्चर येतं. तर तुमच्याकडे अशी लहान चाळणी नसेल तर ताटामध्ये पीठ चाळायच्या चाळणीने आधी चाळा आणि मग मिक्स करा, पण चाळूनच घालायचं म्हणजे साहित्यामध्ये हवा भरली जाते आणि मिश्रण छान एअरी होतं आणि केकसुद्धा छान फ्लफी होतो. शेवटी यामध्ये मी 1 टेबलस्पून परत दूध घातलंय, खूप जास्त दाटसर होतं म्हणून. शक्यतो अर्धा कप आणि 1 टेबलस्पून इतकं दूध लागतंच, पण तुम्हाला जर नाहीच गरज पडली तर शेवटी 1 टेबलस्पून दूध नाही घातलं तरीही चालेल. आता यामध्ये आपण बेकिंग पावडर आणि बेकिंग सोडा यूज केलाय, टाकलेला आहे. तर पटपट इथून पुढची प्रोसेस करायची, कारण बेकिंग सोडा बेकिंग पावडर जितक्या लवकर ॲक्टिवेट होतो तितक्याच लवकर डिॲक्टिवेटसुद्धा होतो. जेव्हा तो ॲक्टिवेट असतो तेव्हाच त्याला हीट लागली लवकर बेकिंगला आपण ठेवला तर केक परफेक्ट आपला तयार होतो. तर पटपट मिक्स करून घ्यायचं. यामध्ये मी मूठभर बदामाचे काप घातले, 10-15 बदामाचे स्लाइस करून घेतलेले आहे. तुम्हाला आवडत नसल्यास नाही घातले तरीही चालेल. आणि आता लगेच हे मिश्रण आपल्याला टीनमध्ये काढून घ्यायचं आहे. तर इथे मी ब्रेड टीन घेतला आहे, याला मी तेल लावून घेतलं आणि खाली बटर पेपर ठेवला आहे, त्यामध्ये हे मिश्रण काढून घेते. याऐवजी गोल केक टीन घेतला तरीही चालेल आणि टीन नसेल तर कुकरचा डब्बा घेतला तरीही चालेल.
तर जेव्हा आपण गॅसवर भांडं गरम करायला ठेवलं ना, त्यानंतरच टीनलासुद्धा तेल लावून घ्यायचं आहे. मला सुरुवातीला ती क्लिप शूट करायची राहिली. भांडं ठेवलं की टीनला तेल वगैरे लावून ठेवायचं, नंतर मिश्रण करायचं. कारण जर मिश्रण झाल्यानंतर तुम्ही टीनला तेल वगैरे लावत बसाल ना, तर मग सोडा आणि बेकिंग पावडर ना डिॲक्टिवेट होईल आणि केक व्यवस्थित फुलत नाही. म्हणून पूर्वतयारी आधी करायची, मग बॅटर करायचं. तर संपूर्ण बॅटर घातलं, 1-2 वेळा टॅप करायचं, म्हणजे एअर बबल्स निघतात आणि केक छान जाळीदार होतो. त्यानंतर वरतून गार्निशिंगसाठी बदामाचे काप घालायचे. आता लगेच हा केक बेक करण्यासाठी ठेवूया. सर्वात आधीच आपण भांडं प्रीहिटिंगला ठेवलं होतं, त्यामध्ये एक स्टँड ठेवायचा किंवा एखादी प्लेट वगैरे, आणि त्यामध्ये आपल्याला हा टीन ठेवून घ्यायचा आहे. कुठलीही कढई वगैरे घेतली तरीही चालेल, फक्त झाकण थोडं उंच ठेवायचं. माझ्याकडून हे सुरुवातीला ठेवलं गेलं, पण मी नंतर बदललं होतं लक्षात आल्यानंतर, कारण खालून माझा स्टँड थोडा उंच होता. आता मंद आचेवरती एक 40 ते 45 मिनटं याला आपल्याला बेक करायचं आहे. तर मध्ये झाकण उघडून अजिबात पाहायचं नाही. झाकण उघडून पाहिलं ना तर कुकिंग प्रोसेस डिस्टर्ब होते आणि केक व्यवस्थित फुलत नाही. हवं तर आपण 30 मिनिटांनंतर याला चेक करूया. तर इथे केक बेक करायला ठेवून एक 30 मिनटं झालेले आहे. गॅस कमीच होता, कुठेही मोठा केला नाही आहे. टूथपिक टाकून बघूया, तर ही थोडीशी ओलसर निघते. अजून वेळ आहे, मला माहीत होतं एक 40-45 मिनटं लागतात, पण तुम्हाला दाखवण्यासाठी मध्ये मी इथे एकदा उघडला आहे. तुम्हीसुद्धा हवं तर 30 मिनिटांनंतर चेक करू शकतात, पण 30 मिनटं आधी उघडू नका. इथे ना मी झाकण बदलून घेतलं होतं, कारण स्टँड उंच होता आणि केक जास्त फुलला होता. तर अजून 10-15 मिनटं ठेवलं आणि एकूण 45 मिनटात हा केक बेक झाला आहे. परफेक्ट बेक झाला आहे. केक जेव्हा असा परफेक्ट फुलतो ना, तो आनंदच वेगळा असतो. टूथपिकसुद्धा टाकून बघूया, अगदी क्लीन आलेली आहे. तुम्हालासुद्धा दाखवते, केक परफेक्ट बेक झाला आहे. रंगसुद्धा अगदी सुंदर आलेला आहे. काही मायक्रोवेव्ह, ओव्हन, OTGची गरज नाही आहे. गॅस बंद करायचा. आता हा टीन आपण बाहेर काढला आहे, सावकाश काढा, खूप गरम असतो. यावर एक कापड झाकायचं आहे आणि एक 20-25 मिनटं याला गार होऊ देऊया. गरम गरममध्ये कट केल्यानंतर स्लाईस व्यवस्थित कट होत नाही. झाकून ठेवला की वरतून ड्राय पडत नाही. तर एक 20 मिनटं मी याला गार केला. अजूनही थोडासा गरमच आहे, पण विहान आता अजिबात ऐकतच नव्हता, त्याला खायचा होता, कारण हा केक त्याच्या खूप आवडीचा आहे. कधी कधी मी त्याला टिफिनमध्ये सुद्धा देत असते. तर केक डिमोल्ड करण्याआधी त्याच्या कडा मोकळ्या करून घ्यायच्या आणि उलटून घ्यायचा. बटर पेपर लावला, इझिली निघतो. बटर पेपर काढून घ्यायचा आणि आता आपण याच्या स्लाईस कट करून घेऊया. पाहू शकतात किती स्पॉन्जी झाला आहे. तर धारदार सुरीच्या मदतीने स्लाईस कट करायच्या, आतून जाळीदार आणि मऊसूत होतो. इथे मी ब्रेड नाईफने करते. ज्या सुरीला पुढे झिगझॅग असं असतं ना, त्या सुऱ्यांनी व्यवस्थित कट होतो हा केक.
तर सुट्ट्यांमध्ये ना माझ्याकडे हा केक खूप जास्त सेल होतो, म्हणजे banana cake, slice cake खूप सेल होतात, कारण मुलं मागतात. तुम्हाला माहीत आहे मी केक करते, तर याच्या खूप ऑर्डर येतात, म्हणजे लोकंसुद्धा पटकन खायला देतात मुलांना, कारण की क्रीम वगैरे काही नसते. मी मल्टीग्रेन आटा गव्हाच्या पिठापासून असे वेगवेगळे करत असते. लवकरच त्यासुद्धा स्लाइस केकच्या रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेल. हा सुद्धा चवीला अप्रतिम लागतो. तुम्हीसुद्धा या सुट्ट्यांमध्ये या पद्धतीने banana cake किंवा बनाना ब्रेड बनवून पहा. चुकण्याची अजिबात शक्यता नाही आहे, 0% सुद्धा शक्यता नाही आहे. इतके अचूक प्रमाणाने टिप्स मी तुम्हाला सांगितलं आहे. काय करायचं, फक्त सुरुवातीला भांडं गरम करायला ठेवायचं, त्यानंतर टीनला तेल आणि बटर पेपर लावायचं आणि मिश्रण करायचं आणि बेक करायला ठेवायचं. इतकं साधं आहे. टेक्स्चर जाळीदार आहे, रंग सुरेख आला आहे. आपण गव्हाचं पीठ वापरलं आहे ना, त्यामुळे रंगसुद्धा मेंटेन झाला आहे. तुम्हाला स्पॉन्ज दाखवते, पहा किती असा लुसलुशीत झाला आहे. खाताना अजिबात घशात अडकत नाही. लहान मुलं तर आवडीने खातात. तर आपण टेस्टसुद्धा करून बघूया. चव इतकी छान होती ना. अजून एक वेगळ्या पद्धतीचा केला जातो, त्यामध्ये काही स्पायसेस जे अख्खे मसाले असतात त्यांच्या पावडरी आणि अक्रोड घालून करतात, तीसुद्धा रेसिपी लवकरच शेअर करेल. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली मला कमेंट करून नक्की कळवा. आजची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा. अशाच रेसिपी पाहण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब करा. केळीची चव, त्यानंतर सगळ्या गोष्टींची चव इतकी परफेक्ट होती. व्हॅनिला इसेन्समुळे सुद्धा खूप छान चव लागते. तुम्ही सुद्धा एकदा नक्की ट्राय करून बघा. परत भेटते अशाच एक छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.